एल आय सीच्या Kolhapur विभागाच्या वतीनं दरवर्षी वर्गणी गोळा करून समाजोपयोगी विधायक उपक्रम राबवले जातात. यंदाच्या महापुराच्या पार्श्वभूमीवर पुराच्या पाण्यात सापडलेल्या माणसांबरोबरच प्राण्यांनाही वाचवण्यासाठी एल आय सीनं एक लाख दहा हजार रुपयांचं साहित्य खरेदी केलंय. जीवरक्षक दिनकर कांबळे यांच्याकडे हे साहित्य सुपूर्द करण्यात आलं.
Kolhapur आतील एल आय सी विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून दरवर्षी वर्गणी जमा करून पंचगंगा स्मशानभूमीसह विविध गरजू संस्थांना मदत केली जाते. यावर्षी Kolhapur आत आलेल्या महापुराच्या पार्श्वभूमीवर पुराच्या पाण्यात अडकलेल्या व्यक्ती आणि जनावरांची सुटका करण्यासाठी आवश्यक ते साहित्य खरेदी करण्याचा निर्णय कर्मचाऱ्यांनी घेतला. त्यानुसार जीवरक्षक दिनकर कांबळे यांच्याशी संपर्क साधून त्यांनी केलेल्या मागणीनुसार एल आय सीच्या कर्मचाऱ्यांनी एक लाख दहा हजार रुपयांचं रेस्क्यू साहित्य खरेदी केलं. हे साहित्य जीवरक्षक दिनकर कांबळे यांना समारंभपूर्वक प्रदान करण्यात आलं. यावेळी एल आय सीचे वरिष्ठ मंडल प्रबंधक विवेक देशमुख, विपणन प्रबंधक अभय कुलकर्णी, संतोष करंदीकर, संगीता शेटे यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.